वसमत येथील तहसील कार्यालय येथे राष्ट्रीय ग्राहक संरक्षण दिन साजरा करण्यात आला आणि यावेळी तहसील कार्यालय येथे जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद सदस्य हिंगोली यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने बैठक बोलावण्यात आली. यावेळी सर्व नवनिर्वाचित सदस्य यांच्यासह नायब तहसीलदार विलास तेलंग, पुरवठा अधिकारी माधव वाडीकर, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद सदस्य डॉक्टर बाळासाहेब सेलूकर, अवेज अन्सारी इबादूर, पत्रकार प्रमोद पाटील, पत्रकार अमजद बेग, शेतकरी नेते गोरख पाटील, राजश्री कदम, शेख इसाक यांच्यासह राशन विक्रेते आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. आणि यावेळी प्रमोद पाटील यांनी सांगितले की सध्या शेतकऱ्यांना सुरळीत युरिया खत वाटप केले जात नसून काही विक्रेते हे चढ्या दराने विक्री व्यवहार करत असल्याचे सांगितले आहे. शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होत आहे आणि ती वेळीच थांबली पाहिजे आणि मुजोर विक्रेत्यांना कठोर शासन करण्याची मागणी देखील डॉक्टर सेलुकर यांनी बैठकीत केली आहे. तसेच डॉक्टर सेलुकर यांनी बैठकीस अनुपस्थित अधिकारी यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. तर आवेज अन्सारी इबादूर यांनी महावितरण कंपनीच्या बाबत ग्राहकांची मोठी गैरसोय होत असल्याचं सांगितले आहे आणि यावर प्रशासनाच्या वतीने लवकरात लवकर कारवाई करण्याचे आश्वासन देखील देण्यात आले आहे. अभिषेक, MCN news, Hingoli.